नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 27 मे सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना अभ्यास हा नकोसा किंवा ओझे वाटू नये, तसेच त्यांच्या मनामध्ये शाळेविषयीची आवड निर्माण व्हावी या हेतूने आता प्रत्येक आठवड्यातील प्रत्येक शनिवारी दप्तराविना शाळा भरवली जाणार आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना विना दप्तर शनिवारी शाळेत जावे लागणार आहे. विशेष म्हणजे हा महत्त्वपूर्ण उपक्रम असून त्याची अंमलबजावणी 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून सुरू होणार असून यासंबंधीचा महत्त्वपूर्ण आदेश शालेय शिक्षण विभागाने सर्व शिक्षणाधिकाऱ्यांसाठी काढला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शालेय स्तरावरच व्यवसाय शिक्षणाला महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे राज्याने तयार केलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या मसुद्यातही सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना व्यवसाय शिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी 10 दिवस दप्तराविना शाळा या उपक्रमाचे आयोजन शाळेत करण्याची शिफारस मसुद्यात केली आहे. या 10 दिवसात विद्यार्थ्यांना सुतारकाम, इलेक्ट्रिक काम, धातुकाम, बागकाम, कुंभारकाम व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इंडिगोने छत्रपती संभाजीनगर आणि उत्तर गोवा तसेच छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर दरम्यान थेट उड्डाणे देणारे नवीन मार्ग अनावरण केले आहेत. याशिवाय प्रवाशांना आता नागपूर ते उत्तर गोव्याला छत्रपती संभाजीनगर येथे थांबा देऊन प्रवास करता येणार आहे. ही सेवा 2 जुलै 2024 रोजी सुरू होईल. मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी आठवड्यातून 3 वेळा सुरू होतील. प्रवाशांची सुविधा आणि प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या उद्देशाने या सेवा सुरू केल्यामुळे प्रवाशांचा वेळ वाचेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी बघा. लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता जमा होणार आहे. एका अंदाजानुसार PM किसान योजनेचा 17वा हप्ता जूनच्या शेवटच्या किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये जमा होतात. प्रत्येक 4 महिन्यात 2,000 रुपये जमा करण्यात येतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रम लवकरच बदलणार आहे. इयत्ता तिसरी ते 12वीपर्यंतच्या वर्गासाठी राज्याचा अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यानुसार पुढच्या सत्रात सर्वच वर्गाची पाठ्यपुस्तके बदलण्याची शक्यता आहे. हा आराखडा NCERTने खुला केला असून त्यावर 3 जूनपर्यंत सूचना मागवल्या आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात कमी पाऊस झाल्याने यंदा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. मराठवाड्यात याची दाहकता अधिकच असून शेतीतून काहीच उत्पन्न मिळाले नाही. त्यामुळे परीक्षा शुल्क भरणे देखील विद्यार्थ्यांना शक्य नव्हते. त्यामुळे सरकारने जाहीर केल्याप्रमाणे दुष्काळी भागातील 5,07,961 विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ करण्यात आले असून भरलेले शुल्क खात्यात जमा केले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय अभ्यासक्रमात बदल करून त्यात मनाचे श्लोक मनुस्मृतीतील श्लोकांचा समावेश करण्याचा विचार NCERT करत असल्याची चर्चा आहे. सध्या या मुद्द्यावरून बरीच चर्चा होत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मुद्द्यावर वक्तव्य केलं आहे. सध्या मनाचे श्लोक मनुस्मृतीतील श्लोकांचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्यावरून बरेच वाद देखील सुरू आहे. अशावेळी देवेंद्र फडणवीस यांनी सावध पवित्रा घेतला आहे.